New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे देवदर्शन करून दुचाकीवरून घरी निघालेल्या दाम्पत्याच्या दुचाकीला डंपरने पाठीमागून जोराची धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरील महिला जागीच ठार झाली, तर दुचाकी स्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सुनीता संजय वडिंगे आणि संजय सदाशिव वडिंगे अशी त्यांची नावे आहेत. पंचगंगा नदी मार्गावरील यशोदा पुलाजवळ आज सकाळी हा अपघात झाला. इचलकरंजी येथील निवृत्त होमगार्ड अधिकारी संजय वडिंगे हे आपल्या पत्नीसोबत दररोज पंचगंगा नदीकाठावरील वरद विनायक मंदिरात दर्शनासाठी जात होते. नेहमीप्रमाणे हे दाम्पत्य आज आपल्या दुचाकीवरून वरद विनायकाच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन ते घरी परतत असताना यशोदा पुलाजवळ त्यांच्या दुचाकीला पाठीमागून डंपरने जोराची धडक दिली. या अपघातात डंपरचे पुढचे चाक सुनीता वडिंगे यांच्या डोक्यावरून तर संजय वडिंगे यांच्या कमरेवरून गेलं. त्यामुळं सुनीता वडिंगे या जागीच ठार झाल्या, तर गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना नागरिकांनी तातडीनं आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं असता उपचारांदरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. या अपघातानंतर नदी मार्गावरील वाहतुकीची कोंडी झाली होती, तर नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. संजय वडिंगे यांच्या पश्चात आई वडील, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.